नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. या लागणीला आज 2 महिने पूर्ण होत आहेत. एक सारखी लागण आहे, पहा, फुटवे एकसारखे आहेत, काळोखी अतिशय चांगली आहे. सऱ्या सगळ्या भरलेल्या दिसत आहेत. 2 महिन्यानंतर फरक बघा. SNK 13374 ही व्हरायटी आहे मित्रांनो. SNK 13374. शेतकरी मित्रांनो, आपल्याला यश मिळवायचं असेल, पीक चांगलं आणायचं असेल तर पूर्ण वेळ लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. 3 बाबी आहेत. पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करणे, त्यानंतर खतांचा डोस जो आहे, आपण ड्रिपनं सोडत असाल तर ड्रिपची खतं कशी टाकायची आहेत, मी ह्याच्या आधी व्हिडिओ सांगितलेले आहेत, तरी पण तुम्हाला सांगतो मी, ज्या शेतकऱ्यांचं ड्रिप नाही आहे अशा शेतकऱ्यांसाठी 1 एकरासाठी 24-24-0 1 पोतं, युरिया 1 पोतं आणि म्युरेट ऑफ पोटॅश अर्ध पोतं प्रत्येक महिन्याला हे असं सोडत राहा तुम्ही, टाकत राहा. आणि 24-24-0 युरिया पोटॅश जमिनीमध्ये ओल असताना टाकला तर अतिशय चांगले रिझल्ट येतात. ही जी लागवड आहे ही माती आड व्हायलाच पाहिजे असं काय नाही, त्यामुळं माती आड खर्च करत बसू नका. आता मजुरांचं मुळात शॉर्टेज आहे, मिळत नाहीत मजूर, आणि त्यामुळं माती आड करण्याला खर्च करत बसू नका. खर्च जो आहे आपला तो खतांसाठी खर्च करा, जेणेकरून आपल्या पिकाला संपूर्ण आहार मिळेल चांगल्या पद्धतीचा, याची काळजी घ्यायची आहे. मॅग्नेशियम सल्फेट टाकायचं असेल तर ते सेपरेट टाका, कॅल्शियम नायट्रेट सोडायचं असेल तर तेही सेपरेट टाका.
चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स मित्रांनो तुम्ही मिक्स करू शकताय 24-24-0 युरिया आणि पोटॅशमध्ये. 24-24-0 महाधनचं घ्या, सगळ्यात चांगलं आहे, बघायचं काम नाही, एक नंबर रिझल्ट आहे त्याचं. आणि ते ड्रीपमधून सुद्धा तुम्ही सोडू शकता. या प्लॉटला ड्रीपमधून 24-24-0 10 किलो प्रति आठवडा, त्यानंतर युरिया 10 किलो चालू आहे प्रत्येक आठवड्याला. त्यामध्ये तुम्ही मायक्रोन्युट्रियंट्स मिक्स करून सोडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. 1 ते 2 किलो चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स सोडायला काय हरकत नाही. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट सेपरेट दिवशी द्या, 15 दिवसातून 2 किलो चालू आहे कॅल्शियम नायट्रेट. कॉम्बिनेशनमध्ये मेरिट ऑफ पोटॅश 5 किलो घ्यायचं आहे आठवड्याला आणि मॅग्नेशियम सल्फेट आठवड्याला 5 किलो घ्यायचं आहे. हे दोन्ही मिक्स करा, हे दोन्ही मित्र आहेत, तुम्हाला ह्याच्या आधी मी सांगितलेलंच आहे. मॅग्नेशियम सल्फेट आणि मेरिट ऑफ पोटॅश हे दोन्ही मिक्स करून प्रत्येक आठवड्याला सोडू शकताय ड्रीपमधून. अतिशय चांगले रिझल्ट आहेत त्यांचे. हा खत व्यवस्थापन. त्यानंतर फवारणीचं शेड्यूल, फवारणी शेड्यूल मी प्रत्येक दर 10-15 दिवसाला ज्यावेळेला मी फवारणी घेतो आहे त्यावेळेला मी तुम्हाला सांगतच आहे कोणती फवारणी घेतो आहे त्याबद्दल. फवारणीचं शेड्यूल व्यवस्थित करा, खत व्यवस्थापन व्यवस्थित करा, पाणी व्यवस्थित, पाण्याचा जास्त ताणही देऊ नका कारण उन्हाचे दिवस आहेत. बघा कशी ग्रोथ होते. आणि जितकं जास्त हे ऊस हे असं पीक आहे, तुम्ही जितकं त्याच्याकडे लक्ष द्याल, म्हणजे आपण माळव्या पिका करतोय तसं लक्ष ऊसाकडे दिलात तर 100% एक वर्षामध्ये 2 टना म्हणजे 80 टनाचं टार्गेट जे आहे आपण सहज पार करू शकतो एक वर्षामध्ये. 11 ते 12 महिन्यामध्ये ऊस आपण 80 टन सहज पिकवू शकतो मित्रांनो. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, तुमच्यासारख्या शेतकऱ्यांसाठी शेअर करा. ही माहिती भरपूर शेतकऱ्यांना गरजेची आहे, अशा शेतकऱ्यांना शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.